32वा आदिवासी सांस्कृतिक कार्यक्रम जो आमना पानखेडा गावम वैना, तेना मला आनंद व की आमना जन्मगाव पानखेडाम एवढा मोठा महासंमेलन कार्यक्रम पार पडना आजना शेवटना दिवस 15 तारीखना. आणि हाऊ कार्यक्रमना करता जशा आमना बागुल सरनी सांगेल की 24 राज्यमही लोक आदिवासी आठ पोचला आणि बाहेर देशना न्यूझीलंड, अमेरिका, नेपाळ सारखा देशना बी लोक, आदिवासी समाजना लोक हाऊ कार्यक्रम हिस्सा दिदला वणला. आम्हाला आनंद वाटी राहिना. आणि आजना शेवटना दिवस तुम्ही दखू शकतास. जंग बी तुम्ही नजर मारशा, आज गाड्या बी कमी दखायतील तुम्हाला, आज माणसा बी कमी दखायतील. शेवटना दिवस आज बट्टा जनतेना सांस्कृतिक कार्यक्रम पार पाडीनी जो तो जनतेनी परीनी जनतेना घर जाई राहिना. आता कॅमेरा अंग मारा, एकदम गर्दी कमी आहे आज देखील. या जंग बी एकदम म्हणजे जवळजवळ 20-30% लोक आता दखाई राहिनात, 70-80% लोक जनतेना घर रातला निघी जायला. आणि कॅमेरा बट्टीकडे मारा, आज ना आपला व्हिडिओ शेवटना राहील, कारण की हाऊ 32वा आदिवासी सांस्कृतिक संमेलन जो आपला महाराष्ट्र राज्यना धुळे जिल्हाम वैना, धुळे जिल्हाना साक्री तालुकाम आणि साक्री तालुकाम आमना पानखेडा गावम, पानखेडा गावम अशा कार्यक्रम येनी पुढं आमना आयुष्यम अशा कार्यक्रम आमना पानखेडा गावम व का नाही व ती मै नाही सांगू शकत, पण आमना नसीब, आम्हाला आनंद वाट की आम्हाला अशा कार्यक्रम दखाला भेटना. आणि व्हिडिओ दखणारा बट्टा भाऊ बहिणीसा मला एक यूट्यूबला कमेंट ये होत्यात की भाऊ, तू हिंदीम बोलस तर आम्हाला थोडा आपली कोकणी भाषाम किंवा मराठी भाषाम बोल. तर आज माना मन होईना, आज माना मूड होईना, तशा मला जास्त कोकणी भाषाम व्हिडिओम बोलता येत नाही, पण मै आज तुमनी करता प्रयत्न करणार कोकणीम बोलाना की ज्या ज्या व्हिडिओ दखी राहणार आज कोकणी भाषाम तुम्हाला व्हिडिओ टाकील, तुम्ही दखजा. आणि DB Bahiram यूट्यूब चॅनलला जर तुम्ही नवीन व्हास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला भुलायशाल नको. आणि तशा मानी चॅनलवर सर्वात जास्त ज्या व्हिडिओ येता त्या स्पोर्टनाच येता, कबड्डी किंवा क्रिकेट या दोन सामग मै कॉमेंट्री करू, अँकरिंग करू, त्याच व्हिडिओ माना चॅनलवर येता. पण मला आदिवासी राहावाना गर्व वना आणि मै तेना या कार्यक्रमना व्हिडिओ अपलोड करात. तर मै बटा व्हिडिओ देखणारासाला माना भाऊ बहीणसाला आता जय आदिवासी आणि जय जोहारना तोफा देऊ आणि थांबू.